Throw has a shelf life of two years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready.
अर्थसंकल्पीय अधिवेशन घ्यायचं नाही म्हणून कोरोनाचा बाऊ केला जात असल्याचा जोरदार प्रहार खासदार नारायण राणेंनी सरकारवर केलाय.
आजची पत्रकार परिषद ही परत राज्यात लॉकडाऊन सुरू होत आहे, काही ठिकाणी झालं आहे, काही ठिकाणी कर्फ्यू लावण्यात आला आहे, त्यासंबंधी मला काही बोलायचं आहे आणि म्हणून बोलवलेले आहे. कोरोनाचं प्रमाण राज्यात आणि मुंबईत वाढतंय असं लोकांची तक्रार नाही आहे, म्हणणं नाही आहे. सत्तारूढ पक्षाची जे सत्तेत आहेत महाराष्ट्रात तेच बाऊ करतायत. मुंबईत कोरोना वाढतोय, महाराष्ट्रात वाढतोय आणि याचं कारण त्यांना अधिवेशन घ्यायचं नाही आहे. अर्थसंकल्प अधिवेशन हे सहा आठवड्याचं घेतलं जातं, ते त्यांना अधिवेशन आठ दिवसात म्हणजे पाच दिवसात आटोपायचं आहे. अधिवेशनाला विरोधी पक्षाला सामोरं जाऊ शकत नाही आणि म्हणूनच कोरोनाच्या नावावर ही पळवाट आहे, पळवाट आहे. कोरोनाच्या काळात गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये कोरोना हाताळण्यासाठी ज्या उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या उपाययोजना केल्या नाहीत. आरोग्य विभाग महाराष्ट्राचं, या आरोग्य विभाग अतिशय कमकुवत कमकुवत आहे म्हणा. कोरोनाच्या काळामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुरेसे डॉक्टर नाही, पुरेशी औषध नाही, साधन सामुग्री नाही, अशी दयनीय अवस्था महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रात देशातील सर्वाधिक मृत्यू पन्नास हजारपेक्षा जास्त महाराष्ट्रात आहे. Uddhav Thackeray number one corona मृत्यू आणि याला सगळ्याला जबाबदार जर परत कोरोना वाढत असेल तर राज्य सरकार आहे.
कोरोनाच्या नावावर जिल्ह्यांचा, आपल्याही जिल्ह्याचा विकास ठप्प झालाय. कोणतीही कामं सुरू झालेली नाहीत. फंड डिसेंबरमध्ये आला, वर्क ऑर्डर नाही, कामं सुरू नाहीत. तीन महिन्यानंतर पाऊस येणार. हे सरकार निष्क्रिय आहे. विकास कामं ठप्प आहेत. कोरोनावर उपाय करायला सरकार कमी पडलंय. प्रशासन प्रशासनावर सरकारचा अंकुश नाही. भ्रष्टाचार प्रचंड वाढलाय. याला सगळ्याला जबाबदार राज्य सरकार आहे असं माझं मत आहे. तुम्हाला काय विचारायचं विचारा.
साहेब, असे कुठले मुद्दे आहेत की सरकार विरोधी पक्षाला सामोरं जाऊ शकत नाही जे त्यांनी
सगळेच मुद्दे आहेत ना कोरोनाच्या विषयामध्ये, भ्रष्टाचारामध्ये, विकास कामामध्ये. अधि पहिलं तर अधिवेशन सहा आठवड्याचं घ्यायला पाहिजे. अर्थसंकल्पीय अधिवेशन महाराष्ट्रात सहा आठवड्याचं होतं, तर अधिवेशन घेऊ शकत नाही. हा मुद्दाच पहिला विरोधी पक्ष देवेंद्र फडणवीसने उचललाच आहे. विकासाचे पैसे जिल्ह्या जिल्ह्यात गेले कुठे आहे? आपल्या जिल्ह्याचा विकास कामावर खर्च किती टक्के? बेचाळीस टक्के आहे. पत्रकारांनी घ्यायला पाहिजे हो. तुम्ही आम्हाला माहिती द्या, आम्हाला विचारताय, तुम्ही जात नाही, वाचत नाही, मग कसं होणार आमचं, कसं होणार?
केलं नाही करतो आम्ही.
हं? काय करतो? कलेक्टर जाऊन माहिती घ्या ना तुम्ही, काय करतो? आमचं काम सोपं होईल ना तुम्ही गेलं तर. म्हणजे आपले जिल्ह्या बिल्ह्याचे प्रश्न संपले, आपण राठोडवर पोचले, यवतमाळला. पूजा चव्हाण याचा मृत्यू तो आत्महत्याने झाला, खून केलाय हे अद्याप कळलेलं नाही. पण जे काय आम्हाला चॅनेलवरून मीडियाच्या द्वारे समजतं, राठोडचा आणि पूजाचा संबंधाच्या अकरा क्लिप बाहेर आल्यात, अकरा. याचा अर्थ काहीतरी संबंध आहे आणि तोही आत्महत्येचा नाही, खुनाचा आहे. आणि त्याचे आणि तिचे संबंध जे काय बाहेर आलेत, आणि म्हणून संजय राठोड हा याचं नाव घेतलं जात आहे आणि हा फरार पंधरा दिवसांनी होता, पंधरा दिवस जवळपास होता आणि नंतर बाहेर पडला मंदिरात. हा संत आहे का मंदिरात जायला? हा? ज्याच्यावर असे आरोप आहेत, आरोपाला सामोरं जा, बाजू मा-, मान दे, पळतो कशाला? काय चोरी असल्याशिवाय? मग क्लिपचा आवाज खरा आहे खोटा आहे हे आधी सरकारने आम्हाला सांगावं. सरकार अशा लोकांना विनयभंग, बलात्कार, आ-, म-, खून अशा लोकांना हे सरकार पाठीशी घालताय. ही एक केस नाही झाली, याच्या अगोदर पण झाले. सुशांतच्या केसमध्ये काय झालं, दिशा साली यांचं काय झालं, तेच पूजाचं झालं. यांना लायसन दिलाय का या सरकारला? उद्धव ठाकरे प्रेम सगळे मंत्री नाही म्हणत. तुम्ही जे काय वाघ बीग म्हणता ना, अरे म्हणजे बलात्कार केल्या माणसाला सगळ्यांना वाघ म्हणाल तुम्ही, हे कमाल आहे. म-, मी सांगा, म्हणजे मी आता संत म्हणतो, संत संजय राठोड, लगे रहो तुमच्या कामात जे काय चालू आहे ते.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.